दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथे एकच वेळेस तीन बिबट्यांचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून व नागरिकांकडून केली जात आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून चिंचखेड व परिसरात या बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून या बिबट्यांनी शेतकऱ्यांच्या गायी, शेळ्या, कुत्रे यांच्यावर हल्ले करून ठार केले आहे. आता तरी बिबटे दिवसा व रात्री नागरिकांना दर्शन देत असल्याने शेतकऱ्यांनी शेतात जावे की नाही, मजुरांनी शेतात काम करावे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील शेतकरी रवी जगताप हे आपल्या शेतामध्ये नेहमीप्रमाणे जनावरांसाठी गवत कापण्यासाठी शेतात गेले असता त्यांना शेतामध्ये तीन बिबटे या ठिकाणी आढळून आल्याने त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये या तीनही बिबट्यांचा व्हिडिओ काढला. गावच्या चारही बाजूला संबंधित विभागाकडून पिंजरे लावण्यात आले आहे. मात्र या पिंजऱ्यांमध्ये बिबट्याचे भक्ष्य कोणी ठेवायचे असा प्रश्न देखील रवी जगताप यांनी उपस्थित केला आहे. याशिवाय हे बिबटे पकडल्यानंतर ते कुठे नेतात व कुठे सोडतात असा देखील प्रश्न उपस्थित केला आहे. गावकऱ्यांनी लोकवर्गणी गोळा करून या पिंजऱ्यांमध्ये शेळी ठेवायची पाळी येते तर संबंधित विभाग काय करतो असा देखील प्रश्न उपस्थित केला आहे. तरी संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी रवी जगताप, सुखदेव फुकट, विशाल आथरे, शरद आथरे, पंकज आथरे, विष्णू पवार, राजेश आथरे, आनंदा फुकट यांच्यासह शेतकऱ्यांनी व नागरिकांनी केली आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
मी विशाल विठ्ठल आथरे, चिंचखेड उंबरखेड शिवरती आपलं क्षेत्र आहे आणि तिथं वैरणीसाठी गवत केलेलं आहे आणि इतकं बिबट्याची दहशत झालेली आहे. ह्याच ठिकाणी ग्रुप ग्रुपनी तीन बिबटे आम्ही काल बघितले, त्याचा व्हिडिओ पण आहे आमच्याकडे. याच्यामध्ये व्य वन विभाग अतिशय दुर्लक्ष करत आहे. पिंजरे दिले गावामध्ये चार कोपऱ्याला चार पिंजरे ठेवेल, त्यांना शाळायचा आहे पत्ता नाही. म्हणजे तुम्हाला बिबट्या दिसला तर तुम्हीच पिंजरे आणा, तुम्हीच ठेवा, तुम्हीच शाळा लावा. आणि त्यातल्या त्यात एवढं कष्ट करून एवढ्या गोष्टी करून बिबटे पकडले जात्या, ते ह्या गावातून घेणार, दुसऱ्या गावात सोडून देणार. म्हणजे त्यात काय होत नाही, फक्त एक मानसिक समाधान असं होतं का आमच्या बिबट्या पकडला आणि तो दुसऱ्या गावात सोडला. निदान गव्हर्नमेंटनी किंवा वन विभागाने आम्हाला परमिशन द्यावा का पकडा आणि तुम्ही ते मारून त्याचा नायनाट करा, तेव्हा ही बिबट्याची संख्या कमी होणार आहे. नाही तर एक वर्षातून दोन वेळेस ते पिल्लं देत्या, ते तीन ते सहा पिल्लं एट अ टाईम तयार होता, सहाचे बारा, प्रत्येक असं एक गाव नाही का तिथं बिबट्या नाही. मग उद्या कुत्रे तर संपले, आता माणसं संपणार आहे बिबट्यामुळे. त्याच्याकरता मला एक शासनाला विनंती अशी आहे, तर एक तर बिबटे पकडले तर तुम्ही डायरेक्ट जंगलात नेऊन आम्हाला व्हिडिओ दाखवा, हा बिबट्या इथं पकडला आणि तिथं सोडला, असं डायरेक्ट जाहीरपणे दाखवत चाला, तेव्हा आमचं मानसिक समाधान होईल का खरंच पकडला आणि सोडला. नाहीतर मग डायरेक्ट गव्हर्नमेंटने परमिशन द्या का तुम्ही बिबट्या पकडा आणि मारून त्याचा नायनाट करा, आम्हाला बॉडी द्या, असं तरी काहीतरी एक.